नमस्कार मित्रांनो, श्रद्धेमुळे अनेक अशक्यप्राय गोष्टी माणसं करतात असं आपण ऐकतो नव्हे, अनेकदा आपलाही असा अनुभव असतो. चालण्याची अजिबात सवय नसलेला माणूस एखाद्या देवीच्या दर्शनासाठी उंचच उंच डोंगर चढून जातो. दिवसातून चार पाच वेळा खाणारा माणूस दहा बारा दिवसांचा उपवास विनासायास करतो. जमिनीवर मांडी घालून बसण्याची ज्यांना कधीच वेळ येत नाही ते दहा बारा दिवसांचे अनुष्ठान मोठ्या आनंदाने करू लागतात. यापेक्षा कितीतरी अवघड वाटणाऱ्या गोष्टी केवळ श्रद्धेमुळे सहजपणे झाल्याची उदाहरणं आपल्याला आजूबाजूला दिसतात. अशी कामं शरीराकडून करवून घेणारा सश्रद्धांचा मेंदू कसं बरं काम करतो? श्रद्धेमुळे मेंदूत काही बारीकशी हालचाल होते का की जी शारीरिक हालचालीत इतका मोठा बदल घडवून आणू शकते? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं आता वैज्ञानिक शोधत आहेत. औषधशास्त्रातील जाणकारांचं असं मत आहे की रोगोपचारात श्रद्धेचा परिणाम होतो. आजारी माणसावर उपचार करणाऱ्या पॅथीचा, डॉक्टरचा आणि औषधांचा काही परिणाम होतो का? आजारी माणसाची त्या पाथीवर, त्या डॉक्टरवर आणि औषधावर श्रद्धा असते. जरा स्वतःलाच विचारून बघूया. अनेक लोक म्हणतील, त्या साबुदाण्या एवढ्या गोड गोळ्यांनी काय होणार? चूर्ण, चाटण आणि काढे देऊन कुठे गुण येतो का? याचा अर्थ त्यांची होमिओपॅथी आणि आयुर्वेद या उपचार पद्धतीवरच श्रद्धा नाही. त्यांना ॲलोपॅथी हाच उपाय असल्याची ठाम खात्री असते. अशा रुग्णांना तुम्ही होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक औषधं दिली तर त्यांचा गुण येणं अवघडच. या उलट ॲलोपॅथीचं औषध आयुष्यात अजिबात घेणार नाही असं म्हणणारेही आपण पाहतो ना. बळजबरीने त्यांना ॲलोपॅथीचं औषध दिलं तर ते उलटी करतात, त्रासतात, बरं होणं तर दूरच राहिलं. पॅथीसारखीच रुग्णाची श्रद्धा असते ती डॉक्टरवर. अमुक डॉक्टरच्या हाताला गुण आहे हे वाक्य आपण कितीदा आणि किती लोकांकडून ऐकलंय बरं? अनेक रुग्ण ठराविक डॉक्टरकडे गेल्याशिवाय बरे होतच नाहीत. बऱ्याच वेळा तर असा डॉक्टर त्या रुग्णाला झालेल्या रोगाचा स्पेशालिस्ट किंवा तज्ज्ञ हा नसतो सुद्धा.
अशी श्रद्धा औषधांवरही असल्याचं आपण अनुभवतो का? वास्तविक औषध घेतल्यावर होणाऱ्या केवळ रासायनिक प्रक्रियेने रुग्णाला बरं वाटत असतं तर अमुक पॅथीच अमुकच डॉक्टर याची आवश्यकताच नसती पडली. जैविक बाबींवर श्रद्धेचा परिणाम होतो का? आरोग्यविषयक वैज्ञानिकांचं मत आहे की ताणतणाव घालवण्यासाठी घेतलेल्या गोळ्यांमुळे होणाऱ्या अनुकूल परिणामात मोठा वाटा वैद्यकशास्त्रावरील श्रद्धेचा आहे आणि उर्वरित वाटा गोळ्यांच्या रासायनिक प्रक्रियेचा आहे. हे वैज्ञानिकांचं केवळ मत नाही, तर त्याचे प्रयोगही आता सुरू झाले आहेत. श्रद्धेशी निगडीत उपचाराच्या परिणामाला प्लासिबो इफेक्ट असे वैद्यकीय परिभाषेत म्हणतात. या प्लासिबो इफेक्टबद्दल आपण पुढच्या भागामध्ये थोडीशी माहिती घेऊया. तोपर्यंत नमस्कार.